हर हर माझ्या मित्रांनो, मी तुमचा लाडका itsrohyavlogs. तर आज मित्रांनो मी तुम्हाला दाखवणार आहे सूर्य कसा मावळला इकडं आमच्या वस्ती म्हणजे आमच्या भागातला. तर तुम्हाला दाखवणारच आहे मी. तर तुम्हाला आधी सांगतो की असं म्हणजे आमची वस्ती अशी की इथली वस्ती आम्हाला असं जावं वाटत नाही सोडून कुठं मामाच्या ही गावाला जायचं म्हणलं तर आमची वस्ती आम्हाला चांगली वाटते मित्रांनो. तर मी तुम्हाला दाखवतो आता की सूर्य कसा मावळ. तर बघू शकता मित्रांनो, ही सूर्य कसा झाला आहे. आमचा काय मोबाईल एवढा चांगला नाही झूम करायसारखा, तर पण मी खास व्हिडिओ टाकला यूट्यूबला आपल्या, कारण की सूर्य कसा मावळतोय बघा. व हे आमची वस्ती आहे इकडं बघू शकता, ही आमची वस्ती आहे. आणि मी का व्हिडिओ टाकला हा तर सूर्य मावळताना बघा हो कसं झालं, दिसतोय सूर्य तुम्हाला. तर बघितलं का सूर्य मित्रांनो कसा मावळत होती. आता मी चाललोय घरावर आलोय. तर म्हणजे मी तुम्हाला सांगतो एकच की ब्लॉग करताना असं मन मोकळ्यानं करा. माझ्या अजून हिंमत होत नाही तशी, पण मी देखील करणार. ब्लॉग नंबर 10मध्ये तर करणार. ही 6वा आहे ब्लॉग नंबर. पण 365 दिवसात मी चाललोय मित्रांनो खाली.
येड्यावानीच करायला लागला. घालत जा ना, पाय.
तर फायनली मित्रांनो मी घरात आलोय आणि मी आता मोबाईल चार्जिंग लावला आहे. चार्जिंग लावून व्हिडिओ करतो, कारण चार्जिंग नाही मोबाईलमध्ये. असं परिस्थिती मी व्हिडिओ करतो मित्रांनो, म्हणून मला शाळा ह्यानं जरा टाका येत नाही ते व्हिडिओ, तरी पण मी 365 दिवसाचे चॅलेंज कंप्लीट करणारच आहे मित्रांनो. बड्डेला पण मी चाललो आहे आता अर्ध्या तासानं. तर मला आता मित्राला काहीतरी गिफ्ट घेऊन जायला लागणार आहे, मी जाणार आहे मित्रांनो. तर चला, हा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.